चला बघू, इथे आजची रेसिपी आहे ओल्या नारळाची बर्फी. सर्वप्रथम ओला नारळ बारीक कट करून त्याची पेस्ट करून घ्यायची, पाणी न घालता. पाणी न घातल्यामुळे पेस्ट जाडसरच होते, पण ठीक आहे, आपल्याला बर्फी बनवायची आहे. गरम झालेल्या कढईत एक चमचा तूप सगळ्या बाजूनी पसरून टाकलं. एक प्लेट भरून ओला नारळ पेस्ट, एक कपभर दुधावरची साय. जेवढी आपण ओल्या नारळाची पेस्ट घेतली होती त्याचबरोबर तेवढीच त्याच प्रमाणात साखर घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि हे तिन्ही मिश्रण छान सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं. मग नंतर ह्याला हळूहळू साखरेमुळं पाणी सुटतं. बर्फी आपली खाली कढईला लागून करपेल म्हणून अधूनमधून उलथन्याने सारखं हलवत राहायचं. तुम्हाला आवडत असेल तर इथं विलायची पावडर पण घालू शकतो. ही प्रोसेस चालू आहे तोपर्यंतच आपण ताटाला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आपली बर्फी असा एकत्र गोळा होत असेल तर ती लगेच ताटात ओतून घ्यायची. सगळ्या बाजूने सारख्या प्रमाणात पसरून त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. बघू शकता, अर्ध्या तासानंतर बर्फी अशी झाली आहे आणि मस्त अशा वड्या पण पडल्या आहेत. लगेचच मी इथे पूर्ण वड्या कट करून घेतल्या आहेत. इथे बघा, आपली परफेक्ट ओल्या नारळाची बर्फी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.